हॅलो मित्रांनो, Puja The teach YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्व योजनांचे काम आता जोरदार पद्धतीने चालू आहे. त्यात तुम्ही जर शेतकरी असाल तर या संधीचा फायदा का सोडता? केंद्र सरकारने या योजना तुमच्यासाठीच तर बनवल्या आहेत. सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आतापर्यंत बनवल्या आहेत. त्यातील सर्वात टॉपच्या 10 योजना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिली योजना आहे PM पीक विमा योजना. योजना खरं तर नैसर्गिक आपत्ती, रोगराई, कीड यामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्याकरिता निर्माण केली गेलेली आहे. या योजनेचे मूळ नाव हे प्रधानमंत्री फसल बीमा योजना असे आहे. या योजनेने अंतर्गत शेतकऱ्याने जर पिकासाठी विमा काढलेला असेल तर आणि त्याच्यामध्ये जर अचानकपणे नैसर्गिक आपत्ती आली, कीड पडले, रोगराई आली तर अशा वेळेस शेतकऱ्याला आर्थिक नुकसानीपासून संरक्षण दिले जाते. त्यासाठी लागणारे अनुदान हे सरकार देते. यामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून 50-50च्या प्रमाणात प्रीमियम सबसिडी शेअर केली जाते. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. दरमहा शेतकऱ्यांना जवळपास 3000 इतके मानधन या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे. यासाठी 18 ते 40 वयोगटादरम्यानची मर्यादा असून त्यासोबतच अर्जदार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. शेतकरी जगात फक्त वयस्कर होतो आणि वयाची 60 वर्षे ओलांडून तो रिटायर होतो. त्यावेळेस तिथून पुढे त्यास दरमहा 3000 रुपये इतके मानधन पाठवले जाते. 2 हेक्टरपेक्षा कमी शेत जमीन असणे ही या योजनेची अट आहे. तुम्ही अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन भेट देऊन अर्ज करू शकता किंवा तुमच्याजवळ असलेल्या सार्वजनिक सेवा केंद्र या जागी तुम्ही यासाठीचा अर्ज मागू शकता. त्यानंतर मिळालेला अर्ज व्यवस्थित भरून त्यासोबत मागितली सर्व कागदपत्रे जोडून अर्ज जमा करावा. या योजनेसाठी तुम्हाला एकही रुपये कुठेही भरायची आवश्यकता नाही. नेक्स्ट योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये इतके मानधन स्वरूपात दिले जातात. हे पैसे 3 ते 4 टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळतात. आतापर्यंत या योजनेचे 14हून अधिक हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. नंतरची योजना आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. केंद्र सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सुरू केली आहे. योजना सिंचन पद्धतीशी निगडीत असून प्रति ड्रॉप अधिकाधिक शेतकऱ्याला मिळावा याकरिता इंटरस्टेशन योजना सरकारने राबवली आहे. नंतरची योजना आहे परंपरागत कृषी विकास योजना. दर 3 वर्षानंतर सेंद्रिय प्रक्रिया, लेबलिंग, वाहतूक आणि पॅकेजिंग याकरिता ही मदत केली जात आहे. प्रति हेक्टरी 50,000 रुपये इतकी मदत या योजनेअंतर्गत होत असून या योजनेचे संपूर्ण नाव परंपरागत कृषी विकास योजना असे आहे. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन मिळवून देणे तसेच शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हे या योजनेचे मूळ उद्दिष्ट आहे. त्यानंतरची योजना आहे किसान क्रेडिट कार्ड योजना. केंद्र सरकार हे शेतकऱ्यांसाठी 4% या दराने कर्ज देते. या योजनेची सुरुवात 1998मध्ये सुरू झाली असून या योजनेचे पूर्ण नाव किसान क्रेडिट योजना असे आहे. आतापर्यंत 2.5 कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या संबंधित अधिक माहिती वाचण्याकरिता सोबतच्या संकेतस्थळावर भेट देऊ शकता. नेक्स्ट योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना.
सुरुवातीपासूनच चालू असलेल्या केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतच ही योजना येत आहे. शेतकऱ्यांना मिळत असलेल्या 6,000 वार्षिक रुपयांमध्ये सरकार आणखी 6,000 रुपयांची भर घालून केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघे मिळून ही रक्कम आता देणार आहेत. दोन्ही मिळून शेतकऱ्याला प्रतिवर्षी 12,000 इतक्या रुपये मिळतील. नंतरची योजना आहे 1 रुपयात पीक विमा योजना. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 1 रुपयात पीक विमा योजना या योजनेस मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात पीक विमा मिळणार आहे. याचे बाकीचे हप्ते हे राज्य सरकार भरणार आहे. 2023मध्ये मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंबंधी घोषणा केली आहे. या योजनेकरिता 3,000 कोटीहून अधिक रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या नवीन योजना आलेल्या आहेत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Puja The teach. धन्यवाद.